नमस्कार, Foursis Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण करणार आहोत टोमॅटोचे सार. आता या सीझनला टोमॅटो भरपूर आलेत, अगदी छान लाल भडक असे. हे मी तीन टोमॅटो घेतले, त्याला मध्ये कापून बा पाठीमागचा भाग काप काढून टाकला. आता एका कुकरच्या भांड्यामध्ये मी हे टोमॅटो दोन शिट्ट्या करून शिजवून घेणार आहे. आता नंतर फोडणीसाठी सात आठ काळे मिरे आणि सात आठ लसूणच्या पाकळ्या हे थोडे खलबत्त्यात कुटून घ्यायचे. हे टोमॅटो असे दोन शिट्टी करून क काढून घेतले कुकरमधून, त्याच्या त्यामुळे लगेच अशी साल निघून येते, ती साल काढून टाकायची. आता हे गार केलेले आहेत टोमॅटो, त्यामुळे ते लगेच मिक्सरमधून काढून घेऊ. आता या दिवसात टोमॅटो मुळातच छान लाल भडक असे मस्त येतात, त्यामुळे सार खूप छान होते. हे पाणी आपल्याला फेकायचं नाही, ते आपल्याला टोमॅटो सारसाठी वापरायचं आहे. हे एक साल राहिली होती ती काढून टाकू आणि हे मिक्सरमधून काढून घेऊ. टोमॅटो छान लाल भडक असल्यामुळे प्युरीसुद्धा खूप छान झालेली आहे. आता टोमॅटो चांग भरपूर येतात, तर करून बघा नक्की. आता एका कढईमध्ये तेल घालून घेतले. तेल गरम झाले की त्यात जिरे घालायचे. जिरे फुलले की त्यात काळी मिरी आणि लसूणचे वाटण घालायचे. नक्की करून पहा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आता थोडा कढीपत्ता घातला. हे सगळे चांगले परतून घेऊ. खूप मस्त होते हे सार. गरम गरम भाताबरोबर जरी खाल्ले किंवा नुसते प्यायला पण छान लागते. एक हिरवी मिरची घातली. हिरवी मिरचीचा खूप छान स्वाद येतो त्याला. आता हे सगळे छान परतून झाले की त्यात ते मिक्सरमधून काढलेली टोमॅटोची प्युरी घालायची. बघा किती सुंदर कलर आला आहे त्या प्युरीला. अगदी वरण खायचा कधी कंटाळा आला तर अशा प्रकारे टोमॅटोचे सार करून बघा. गरम गरम भाताबरोबर खूपच सुंदर लागते. आता यात थोडी हळद आणि लाल मिरची पावडर घालायची. हळद आता हे मी थोडी कलरची लाल मिरची पावडर घातली. तुम्हाला पाहिजे जसं तिखट आवडत असेल तर तिखट मिरची पावडर घातली तरी चालेल. चवीप्रमाणे मीठ घातले आणि टोमॅटोचे सार थोडे आंबट लागते, त्याच्यामुळे थोडेसे त्याच्यात अर्धा चमचा साखर घातली, त्यामुळे खूप छान अशी चव त्याची मिळून येते. ही अर्धा चमचा साखर. आता यात तुम तुम्हाला हे सगळं मिक्स करून घेतलं आणि तुम्हाला ज्याप्रमाणे पातळ किंवा घट्ट पाहिजे असेल तसं तुम्ही त्यात पाणी घाला. आता हे मला भाताबरोबर खायचं होतं म्हणून मी थोडंसं घट्टसर ठेवलेलं आहे. पहा किती छान मस्त तां टोमॅटोचे सार तयार झाले. हे असे प्यायला पण खूप छान लागते, एकदा नक्की करून पहा. यात मी थोडेसे पाणी घातले अजून. आता याला उकळी आली की आपले टोमॅटोचे सार तयार. टोमॅटो आपण उकडून घेतला होता त्यामुळे टो एका उकळीतच एक सार तयार होते. मस्त सार तयार. आता हे आपण काढून घेऊ आणि असेच गरम गरम सर्व करायचे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हे टोमॅटोचे सार तयार आहे.